म्हातारपणाचा खरा आधार कोण, मुलगा की मुलगी? म्हातारपणाचा आधार मुलगा किंवा मुलगी नसून सून असते. मुलगा किंवा मुलगी ही म्हातारपणाची काठी असते असे आपण अनेकदा लोकांकडून ऐकले आहे. म्हणूनच लोक आपल्या आयुष्यात मुलगा आणि मुलगी हवेत जेणेकरून म्हातारपण चांगले पार पडते. ही गोष्ट सुद्धा खरी आहे. कारण घरात फक्त मुलगाच सून आणतो. सून आल्यानंतर मुलगा आपल्या पत्नीच्या खांद्यावर सर्व जबाबदारी टाकतो आणि मग सून ही सासरच्या म्हातारपणाची काठी बनते. ती सूनच आहे जिच्या पाठिंब्याने वृद्ध सासू आणि सासरे आपले आयुष्य चांगले घालवतात. सुनेला तिच्या सासू आणि सासऱ्यांच्या संपूर्ण दिनचर्या माहीत असते. कोण कधी आणि कोणता चहा प्यायचा, काय शिजवायचं, संध्याकाळी नाश्त्याला काय द्यायचं, कोणत्याही परिस्थितीत जेवण रात्री नऊच्या आधी शिजवावे लागते. सासू आणि सासरे आजारी पडले तर सून मनापासून किंवा अनिच्छेने का होईना पण त्यांची काळजी घेते. सून एक दिवस आजारी पडली किंवा निघून गेली तर सगळं घर हादरून जातं. पण मुलगा पंधरा दिवस पंधरा दिवसांच्या प्रवासाला गेला तरी सुनेच्या भरवशावर घर सुरळीत चालतं. सून नसताना सासू सासरे यांना काहीही कोणीतरी आपली काठी हिसकावून घेतल्यासारखं वाटतं. त्यांना दुसरे कोणी विचारायचे कारण मुलाकडे वेळ नाही आणि मुलाला वेळ मिळाला तरी तो काहीच करू शकणार नाही. कारण त्याला सकाळपासून रात्रीपर्यंत आईबाबांना काय द्यावे हेच कळत नाही. कारण मुलाचे काही प्रश्न आहेत आणि त्याची जबाबदारी संपते. जसे की आईबाबांनी जेवण केले आहे का, चहा प्यायचा, नाश्ता केला, पण ते काय खातात, कोणता चहा पितात हे शोधण्याचा प्रयत्न कधीच केला नाही. जवळपास सगळ्या घरांची गोष्ट आहे. सासूची मनापासून सेवा करणाऱ्या अशा सुना मी बहुतेक पाहिल्या आहेत. म्हणूनच सून हीच म्हातारपणाची काठी आहे. पण अजून एक गोष्ट खरी आहे की तुम्हाला सुद्धा बुद्धी असायला हवी की सदैव माझा राजा बेटा, माझी राणी मुलगी, माझी चांगली सून चा जप जोडा. म्हणून आपल्या सुनेमध्ये फक्त दोष शोधू नका, तिच्या चांगल्या गुणांची प्रशंसा करा. सुनेचा त्याग आणि सेवा ओळखा. मुलगा आणि मुलीच्या आधी सुनेचे सुनेला स्वतःचे समजा आणि माझी मुलगी माझा अभिमान, माझा मुलगा माझा अभिमान म्हणणे थांबवा. अभिमानाने म्हणा, माझी सून माझा अभिमान. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.